उठ. कोण लढून आली? काल रात्री अचानकपणे स्वरा उठली आणि एवढी रडायला लागली की मी तुम्हाला सांगू शकत नाही. एकीकडे तिचं उज्ज्वल भविष्य आहे, कसा पाठवू माझ्या पोटचा गोळा इतक्या दूर नजरेआड. जेव्हा स्वराज मोबाईल ठेवतं की नाही की किटकुल देऊ आणून? दीदी लढून आली ना, विचार दीदीला काय झालं. ठेव लवकर, तुमने बेटा मोबाईल. दीदीला विचार काय झालं म्हणा. दीदी आसू पूस दीदीची.
काय झालं? काय झालं? तुला मारतो ना स्वराज? तुला मारतो तू?
ये मा दीदीला रडू नको म्हणा, चुप कर. तूही झोपत. बघा हे आमचे कार्टून. आता हे बघा, दीदी रडून आली ना मग आपले. तू रडून कोण आली ते तर सांग मला. काय तुला कमी पडली? जायचं नसेल तर जाऊ नको ना. तुला सांगितलं ना जबरदस्ती नाही. मले तू भारी नाही आहेस घरी, भागणारच आहे कसं ना कसं. देव जर जन्माला घालते ना तर देवाला सगळ्याची काळजी असते, माहित आहे का? जायचं नाही आहे का?
जायचं आहे.
कॅन्सल करू का?
नाही.
आ जाऊ दे, आपण उद्या फोन करून देऊ की आमची ॲडमिशन कॅन्सल.
नाही. नाही.
हा
नाही ना.
उद्या फोन करतो ना.
नाही.
हा मग तू काहून रडून आली?
नाही. मला गमत नाही.
गमत नाही? मग गमत नाही म्हणूनच म्हणाली जाऊ नको. अजूनही काही वेळ गेलेली नाही आहे, अजून आपल्याकडे 2 ते 3 दिवस आहे.
नाही, पण मी जातो, मला फोन तरी करत जा ना. मला तर बोलत नाही ना.
थांबा ना लाईट बंद करून आले. फोन आता त्याच्या स्वरा त्याच्या याच्या त्याचे काही रूल्स आहे, रूल्स रेग्युलेशन आहे त्याचे, त्या पद्धतीनंच आपल्याला भागावं लागणार आहे. तू म्हणशील रोजच फोन कर असं नसते होत. एकच दिवस संडेले ते फोन करायला लावू देत जातील, त्याच दिवशी बोलायला लागत जाईल. तू एकटीच आहे की तिथं तुझ्यासारखे सगळेच जण आलेले आहेत?
हा.
मला तू बोलशील.
हा.
मला तू बोलशील.
बाप ओय, बोलशील म्हणते स्वरा. हा, ऐकलं काय?
भुलाले का दुसऱ्याची आहे का तू भुलत?
हा.
भुलाले तिले म्हणा दुसऱ्याची आहे का?
काय माहीत काऊन भुलू आम्ही तुले? सांग ना, तू काय आमची दुश्मन आहेस काय? आम्ही तुला भुलणार आहोत? बोलस तूच तर म्हणते बा मी माया पाहून घेईन.
मला स्वराची बोलत नाही, मला स्वराची आठवण येते मी.
हा.
मला स्वराची आठवण येते मी.
हो मा नाही मा स्वराज लय प्रेम करते तू यावर. ये बेटा इकडे ये, मग दीदीला म्हणा रडू नको म्हणा. ये बेटा, दीदीला सांग रडू नको म्हणून. आताच तू अशी करून आली, जायच्या दिवशी कशी करशील? ते आम्हाला येऊ देशील की नाही तुला सोडून? आ? आ? तो मोबाईल आपटून आला, लय नालायकपणा करून आला का रे तुम्ही? लढून कोण आली? हा, उठ. कोण लढून आली? तुला तर म्हटलं जाऊ नको. कॅन्सल करायचं का?
नाही.
मग? हं? लढ्याचं कारण काय? तुले जे पाहिजे ते घेऊन दिलं, सगळं तर करून दिलं, अजून काय पाहिजे? हा.
खाली पाय
जाऊ दे. रडू नको. हं? कसं आहे, आपले आई बापा जेव्हा आपल्याजवळ असतात ना तेव्हा आपल्याला त्या गोष्टीची कदर नसते, परंतु जेव्हा आपल्याला त्यांना सोडून जायची वेळ येते किंवा दूर जाण्याची वेळ येते ना, तेव्हा आपल्याला कळतं की आपले आईबाबा आपल्यासाठी काय करतात आणि काय नाही. आणि कोणत्याच आईबाबाला आपल्या पोटचा गोळा दूर लोटायचा नसतो, पण काही असं हे येतात ना आयुष्यात वळण म्हणा की तिथे एकमेकांना सोडून आपापल्या उज्ज्वल भविष्यासाठी जावंच लागतं. आणि असंच काहीतरी स्वराच्या बाबतीत आहे.
काही दिवस जात असते बारी, 8-9 दिवस, एक महिना जाईल भारी. पण आपल्याला काहीतरी बनायचं आहे ना. हा, आपल्या इथं एवढं आहे का? कोचिंग क्लासेस आहे, सगळं आहे का आपल्या इथं एवढं? इकडे मी तुझ्या मैत्रिणीसोबत नाही खेळू देत, तिकडे तुला मैत्रिणी भेटतात, सगळं भेटते आतल्या.
आता तुझं
हम्म?
पण मला बोलणार कोणी नाहीये. काय बोलत नाही
मी फोनवर बोलत जाईन ना तुला.
फोनवर तर केवढं बोलत असायचे.
आ?
फोनवर तर केवढे बोलत असायचे तर तिकडं.
मग का 24 घंटे बोलणार पाहिजे का?
करू का बंद?
24 घंटे बोलणार पाहिजे का तुझे? मग
मला 12 तास बोलणार पाहिजे माझ्यासोबत.
उठल्यापासून तर झोपेपर्यंत. बरं, आता 4 दिवस राहिलेले आहेत ना, तर तुला बोलून घेतो मी.
तिथं गेल्यावर तरी कोणाला बोलायला भेटतील मग कोणासोबत?
मैत्रिणी नाही आहेत का आपल्या? मैत्रिणी होतात, वेगवेगळ्या गावच्या मैत्रिणी येतात, वेगवेगळे लोक भेटतील, नवीन लोक भेटतील, टीचर नवीन भेटतील, शाळा नवीन भेटतील.
पण नवीन लोक एका तासात नसतात बनत.
तर थोडे थोडे दिवस आता त्याही नवीनच येणार आहेत तिथं. काय त्या काय पहिल्यापासून राहत काय? आता किती नवीन या वर्षीचे ॲडमिशन येतील, नवीन लेकरं येतील. तुझ्या तर हे की तुले एवढा खर्च हे करून हे भेटत आहे, आम्हाला तर कुठंच जायला नव्हतं भेटलं, माहिती आहे का? म्हणजे आपल्याला ह्या जगाची परीक्षा जेव्हा आपण मायबापाच्या दूर जातो ना, तेव्हा समजते मायबाप काय असतात, पैसे काय असतात, अभ्यास काय असते. नाही तर आपल्याला मायबाप बोलतात तर आपल्याला वाईट वाटते, बरोबर? पण मायबाप कोणाच्या वाईटासाठी नसतात बोलत, तुमच्यापेक्षा जास्त त्यानं जिंदगी पाहिलेली असते म्हणून ते बोलतात. पहिले मलाही असं वाटते की मायबाप मला बोलतात, पण आता समजते की आपल्यापेक्षा त्याला अनुभव जास्त असते म्हणून ते आपल्याला बोलतात.
आता त्याला
हा, तू चुप बस रे चबऱ्या. बोल मटोल तोंड झालं 8 दिवसात. चल झोप कर, बस बस कर, बंद कर लवकर लढणं. आणि जास्त लढली तर मग जाऊ नको, बस कॅन्सल कर जाणं. चल लढू नको, चल लढू नको, चल झोप लवकर. तर अशा पद्धतीने मी तिची मनधरणी केलेली आहे आणि तिला ऑप्शन दिलेलं आहे, तुला वाटत असेल तर जा, नाही वाटत असेल तर it's okay. आपले मुलं म्हैशीची शिंग म्हैशीला भारी नसतात आणि माझी मुलगी मला भारी नाही आहे, मी तिचा सांभाळ करू शकते. त्याच्यामुळे कसं आहे, नवीन ठिकाणी जाणार आहे, आईबाबाला सोडून जाणार आहे, म्हणून बहुतेक ती रडली असणार आहे. तर चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ.